त्या शेतकऱ्याचा विचार करणं काळाची गरज आहे. या 4-5 दिवसात महाराज सरकार मायबापला विनंती आहे, तुम्ही 3 पक्षाची मंडळी एकत्र आहात. शेतकऱ्याचे काही दिवस कोरोनात निघून गेले, रडला आमचा शेतकरी काका. काही होऊ शकतं, तुम्ही काही करू शकता, सरकारनं ठरवलं तर काही होऊ शकतं काका. पण एक सांगतो मी तुम्हाला, कुणाला मदत करू नका, तुम्हाला कुणाकरता काय करायचंय ते करू नका. पण खरंच ज्याला अत्यंत गरज आहे, गोठेशी गोठे वाहून गेले हो काका. तुम्ही मोबाईलला बघता, एक विनंती आहे माझी पाया पडून तुम्हाला, मोबाईलमध्ये ज्यावेळेस ते पाणी बघताय ना, मोबाईल मधलं पाणी बघू नका हो. ज्याच्या जनावर गेली, ज्याचा शेतीतला माल वाहून गेला, त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी बघा. आपण शेतकरी आहोत. 15 दिवसावर दिवाळी आली काका. काल एका शेतकऱ्याचा फोन आला होता मला, तो म्हटला, बाबा दिवाळी चांगली करायची होती, यंदा सोयाबीन पेरली होती 4 एकर, सोयाबीन काढायचीच होती, बायकोचे आईचे दागिने गहाण ठेवलेत, सोयाबीनीला खर्च केलाय आणि तोंडात आलेला घास आता पाण्यात वाहून गेलाय. पाण्यात वाहून गेला याची खंत वाटत नाही हो, पण माझ्या वावरात माती सुद्धा राहिली नाही याची जादा खंत वाटते. रडत होता. त्याची 12-13 वर्षाची पोरीनं फोन घेतला हातातून. ती 12-13 वर्षाची पोरगी मला म्हणते, बाबा खरंच कली लागलं का हो? 13 वर्षाची चिमुकली पोरगी मला म्हणते, बाबा खरंच कली लागलं का हो? अहो इतका पाऊस झालाय, नुसतं पाणी दिसतंय जिकडं तिकडं, कपाशी वाहून गेली. तुम्ही या करंजीत जा, जवळ आहे करंजी आपल्याला, पाथर्डी भागामध्ये जा, बीड भागामध्ये जा काका, 10-10 15-15 गाया माणसाकडे बघूशी वाटतो, पण मुक्या जनावराकडे बघूशी वाटत नाही काका. माणसांना हेलिकॉप्टर जायला आणायला, पण मुक्या जनावराला कोण जायला आणायला? कोणत्याही जनावराचं उदाहरण घ्या, तुम्ही मोबाईलला फोटो पाहत असताल, गाया फुगून वर आल्यात, तशाच दावणीला दाव गुंतलेला आहे. लाख लाख रुपयाची जनावर आहेत, लाख लाख रुपयाच्या म्हशी आहेत मावशी. ज्या शेतकऱ्यानं शेतीवर कर्ज काढून गाईचा व्यवसाय चालू केलाय, सरकार त्या शेतकऱ्याला काय देणार आहे आज? हा, हेक्टरी 7,500.
काय देणार आहात तुम्ही? पण सरकार मायबापला माझी विनंती आहे, आणि आपण सुद्धा चांगल्या शेतकरी मान्य सर्वांनी एक महाराज सांगतो तुम्हाला, आता ह्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालंय, आपण सर्वांनी म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा राहणं गरजेचं आहे. आपली नुकसान किरकोळ आहेत, आपले घरं आहेत, आपले जनावर आहेत, आपली लेकरं बाळं सुरक्षित आहेत मावशी. पण काही महिलांना असं वाटत होतं का माझं शाळेत गेलेलं लेकरू मला पाहायला भेटेल का नाही. कालची परिस्थिती भयानक आहे. तुम्हाला सांगतो, आमचं गाव एवढं माथ्यावर आहे काका, आमच्या गावातली रस्ते सकाळपासून बंद आहेत, सगळी बंद आहेत रस्ते सगळी. आणि अजूनही सांगतात का अजून किती दिवस पाऊस आहे? बोला की किती दिवस पाऊस आहे? हा, 2 तारखेपर्यंत पाऊस सांगतात ना, अजून 2-3 दिवस पाऊस आहे. हा जर पाऊस असाच येत राहिला, आणि एक सांगू तुम्हाला, हा निसर्ग का कोपतो, हा निसर्ग का कोपतो, याला कारण आहे. माणसाची नीती आणि आचरण या दोन गोष्टीवर महाराज निसर्ग अवलंबून आहे. म्हणून दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. नीती बदलू नका आणि आचरण घसरून देऊ नका. तुमच्या नीतीला आणि आचरणाला खूप मोठी किंमत आहे काका. म्हणून शेतकऱ्याचा विचार होणं काळाची गरज आहे. तिघ तिघ जण बसलेले आहेत वरती महाराज, अरे काहीतरी निर्णय घ्या, घ्या काहीतरी निर्णय. अजून तुमच्यात तुमच्यात मेळात मेळ लागा ना, पण ज्या शेतकऱ्यानं, ज्या माझ्या बळीराजानं महाराज कोरोनाच्या काळात अख्खा महाराष्ट्र नाही तर अख्खं जग जगवलं महाराज. कोणी जगवलं? बोला की कोणी जगवलं? शेतकऱ्यानं जगवलं. त्या शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. म्हणून सरकार मायबापला विनंती आहे बुवा, हे जे खरोखर ज्यांच्यावर अडचणी, काय बघू नका, काय पंचनामे करू नका, सरसकट काय त्याची नुकसान असेल ती नुकसान महाराज त्याला जाहीर करा. नुसती जाहीर करून जमणार नाही, त्याला द्या. तुम्ही जाताय, तुम्ही एवढ्या एवढ्या पिशीत किराणा घेऊन जाताय, त्या एवढ्या पिशीभर किराण्यानं काय होणार नाही त्याच्या घरात. होईल का काका? अहो पिशीभर किराणा देऊन काय सांत्वन होणार आहे त्याचं? त्याला ताबडतोब त्याचा काय पाठपुरवठा असेल तो पुरवठा करा, पण त्याला तातडीनं काहीतरी मदत होणं काळाची गरज आहे. माझी विनंती आहे भगवंताला, या आई जगदंबा मातेला, की हे या वर्षीचं पुराचं संकट, हे पाण्याचं संकट आई जगदंबा मातेनं आता तरी याच ठिकाणी थांबवावं बा. शेतकऱ्याचा अंत बघू नये, भयानक परिस्थिती आहे. बरं सगळं काही देऊ नये, शेतकऱ्यावर जे कर्ज राहायचे ते परत आहेच, राहणारच आहे. म्हणून महाराज एक चांगलं काम करा. एकदा वाईट दिवस आले ना, मग सगळ्या गोष्टीची आठवण होते. माझं कीर्तन विसरले तरी चालेल, माझ्या कीर्तनाचे संदेश कधी विसरू नका. म्हणून त्या नियमानं या ठिकाणी आलेला येण्याचा योग <clears throat> सर्व पद्मावती नवरात्र उत्सव समिती, राळेगण सिद्धी परिवार, सर्व महाराज <clears throat> या ठिकाणी कीर्तनाला साथसंगत करणारे मृदुंगाचार्य माझे परममित्र हरिभक्त परायण आमचे ओंकार महाराज आहेत, त्यांना या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. त्याच पद्धतीनं गायनाचार्य आदरणीय हरिभक्त परायण आमचे अनिरुद्ध महाराज नालेगावकर, त्याच पद्धतीनं आदरणीय हरिभक्त परायण माऊलीच्या रूपानं माऊलीच्या सानिध्यात ज्यांचं वास्तव्य आहे आमचे अशोक महाराज पाटील आळंदी देवाची, त्याच पद्धतीनं दुसरे आदरणीय हरिभक्त परायण आमचे पांडुरंग महाराज कोंडे आळंदी देवाची, आदरणीय हरिभक्त परायण आमचे दुसरे पांडुरंग महाराज विनेकरी महाराज, सर्वांच्या चरणावर मी साष्टांग प्रणिपात करतो. गोड साऊंड सिस्टीम लावली दादानी, दादांना या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. मला वाटतं ही वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व पिंपळनेरची आहेत, आपल्या निळोबा महाराजांच्या <clears throat> सानिध्यात राहतात ही मंडळी, ही सर्व बालगोपाळ महाराज मंडळी, सर्वांनाच या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. दोनही चोपदार तुतारीवाले सर्वांना धन्यवाद, फोटोवाले शूटिंगवाले सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद. विशेष करून ज्यांचं आजचं सौजन्य आहे श्री महेश राजाराम गाजरे, श्री सुदर्शन दशरथ पठारे आणि श्री आकाश रामचंद्र पठारे यांचं आजचं सौजन्य आहे, त्यांनाही या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. अण्णांच्या या सानिध्यात, अण्णांच्या या, अण्णा मला वाटतं आले नाही पावसामुळे आज बी ना, हा पावसामुळं, नाही तर अण्णांची उपस्थिती असते या कार्यक्रमाला, तरी सुद्धा या सानिध्यात आज मला सेवा करण्याचा योग मिळाला, मी माझं भाग्य समजतो. जाता जाता एक सूचना, जे.